हाय, आज होता संडे. संडे म्हणजे सुट्टीचा दिवस, पण सुट्टी होती पण काही निवांत नव्हतं. पटकन आवरलं आणि आम्हाला जायचं होतं बाहेर. इकडं सकाळ सकाळ आधी नाही तर गाडी छान असतं खेळत बसला होता. त्यानंतर ना मी ना पडदे ना वॉश केले होते, ते ना त्यांना ना मी बसवायला लावले होते. आणि त्यानंतर ना सकाळी उठल्यावरती ना भूक जास्त लागते ना, म्हणून मी त्यांना केळ खायला घेतलं होतं. केळ खाल्लं कसं एनर्जी पण येते आणि पोट भरल्यासारखं पण वाटतं. त्यानंतर ना आम्ही चाललो होतो बाहेर. तर बाहेर आम्ही चाललो होते मग हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथलं काम हे आवरलं आणि आम्ही पटकन असं घरी आलो. घरी आल्यानंतर ना खूप जास्त भूक लागली होती. पटकन सोडले आणि लगेच ना मी मित्रांना खायला चालू केले होते. आणि त्यानंतर ना आधीची पण ना मॅगी ना गॅसवरती ना त्या पप्पांनी ना ठेवली होती त्यासाठी करायसाठी. त्यासाठी मी ते थांबले होते बघायसाठी. आणि त्या त्या गडबडीत ना आधीचे पप्पा तर खायचेच राहिले होते. नंतर त्यांना पण मी बनवून दिलं आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी इथं वडापाव खाल्ला. चला आता म्हटलं नंतरचं काम करण्यासाठी थोडी एनर्जी येईल. चला आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.